नमस्कार नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव डी ए थकबाकी एच आर ए व तदनुषंगाने भत्ते विनाविलंब देण्याचे निवेदन. काय या सविस्तर वृत्त जाणून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता डी ए थकबाकीसह मुख्यमंत्र्यांना वित्तमंत्र्यांना निवेदन देण्यात आलेले आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील शासकीय तसेच इतर पात्र अधिकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना माहे जुलै दोन हजार चोवीसपासून डी ए थकबाकीसह वाढीव तीन टक्के महागाई भत्ता देण्याची मागणी राजपत्रित अधिकारी महासंघाकडून करण्यात आलेली आहे. या संदर्भातील निवेदन महासंघाचे पदाधिकारी ग दी कुलते यांच्याकडून राज्याचे माननीय मुख्यमंत्री तसेच राज्याचे वित्तमंत्री अजित पवार यांना देण्यात आलेले आहे. सदर निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून वाढीव तीन टक्के महागाई भत्ता लागू करण्यात आला आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता लागू झाला आहे. याशिवाय राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना देखील सदर वाढीव महागाई भत्ता यापूर्वी लागू करण्यात आलेला आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ता देय असल्याचे प्रचलित धोरण असल्याने केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव तीन टक्के महागाई भत्ता तसेच घरभाडे भत्ता तदनुषंगाने भत्ते थकबाकीसह देण्याचा निर्णय राज्य शासनाकडून तत्काळ देण्याची मागणी सदर निवेदनामध्ये करण्यात आली. तर या निवेदनानंतर लवकरच आपल्याला वाढीव महागाई भत्ताचा जी आर निर्गमित होईल अशी आशा बाळगायला काही हरकत नाही. तुम्हाला काय वाटते याबाबत नक्की कमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर विनंती आहे चॅनलला आपली सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.